नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहो लोणार येथील नवयुवक गणेश मंडळ लोणार यांचा नवीन नवीन गणपती उत्सवात उपक्रम असतो. यावेळेस त्यांनी भूतबंगला एक गुफा तयार केली आहे. चला तर ती गुफा आपण बघूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहे आमच्याच गल्लीमध्ये. आमच्याच गल्लीमध्ये नवयुवक गणेश मंडळ हा एक नवीन नवीन उपक्रम दरवर्षी करत असतो. यावर्षी यांनी इथे भूत बंगला बनवलेला आहे व एक हे मोठं एक झोपडी टाईप शेड बनवलेला आहे. तर आमच्यासोबत सुनील भाऊ आहेत, हे नेहमी असे कार्य करतात. सुनील भाऊ, कसं केलंय?
हे मी 18 तारखेपासून कार्यक्रम चालू केलेला आहे.
बर.
10 ते 20 दिवसाच्या मध्ये आम्हाला टाइम लागलेला आहे.
10 दिवस.
10 दिवसाच्या
काम सुरू झालं, त्यात बांबू आणलं, पुठ्ठे आणलं, कागद आणलं, पूर्ण एका तयारीसोबत. तर आधी असं वाटलं की लवकर होऊन जाईल म्हणून, त्यामध्ये पावसाचा त्रास होता. आधी थोडं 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 आधी तंबू सुरुवात केला आपण. तंबू बांधायला यालाच जास्त वेळ लागला, जास्त करून गुंडोटापेक्षा.
खूप चांगलं काम केलेलं आहे. तर आपण बघूया आपल्या चॅनलमध्ये आता कसा पूर्ण व्हिडिओ तयार होईल. हे घे.
आता तो हिशोबच बनवला आहे.
पण प्रॉपर घेतलं तुम्ही इथे कॅमेरा
CCTV कॅमेऱ्याची मदत बी आम्हाला जास्ती आहे.
आमच्या मंडळाने इथे या भूत बंगल्याच्या गुफेमध्ये CCTV camera पण लागलेला आहे. काही अनुचित प्रकार घडू नये व कोणी घाबरून काही होऊ नये, त्यामुळे इथे CCTV कॅमेराही लावलेला आहे.
बाहेरचं बॅकग्राऊंड घेशील. हे पूर्ण CCTV चालू आहे.
सर्वप्रथम बांबूच्या झोपडीची व गुफेची एक पेपर प्लॅन तयार केला व तशी आखणी केली. ही आखणी करायलाही बराच वेळ लागला, कारण मध्ये मध्ये पाऊस यायचा व पावसामुळे हे जे आपण आखलेलं आहे ते निघून जायचं. व अशी ही टीम इथे यायची व रोज जेव्हा ज्यांना वेळ मिळेल त्या वेळेनुसार येथे काम करायचं. नवयुवक गणेश मंडळाचे सर्व सदस्य या उभारणीला, या कामाला, या प्लॅनला पूर्ण होण्यासाठी 1 ते 2 महिन्यापासून झटत होते व खूप मोठे मोठे काम करत होते. यांनी या तंबूसाठी बांबू जे आहे हे बाहेरील चिखली या शहरातून विकत आणले होते. या बांबूचा जो टॉम त्यांनी तयार केला आहे तो एक उत्कृष्ट नमुना आहे. त्यानंतर गुफा कशी तयार करायची आहे, तिचा रस्ता कसा असेल, कुठून कुठे गेल्यानंतर काय दिसेल याची सर्व सदस्यांनी नोंद घेतली व तशी कामाला सुरुवातही केली व अशा प्रकारे हा रस्ता तयार केला.
या तंबूमध्ये जुनं दगडांचं बांधकाम दिसावं यासाठी पेपरचा उपयोग केला व या पेपरच्या एक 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 गठ्ठा करून येथे चिटकवल्यावर त्यावरती स्प्रे मारला, कलर केलं. अशा प्रकारे याला उत्कृष्ट रूप देण्यात आलं. त्यानंतर गुफेचंही काम बरंच मोठ्या प्रमाणात चालू झालं. वडाच्या पारंब्या, काही झाडांचे संगाडे, काही वस्तू, विचित्र वस्तू इथे आणून ठेवण्यात आल्या. गोणपाट म्हणजे पोते, बोंद्रे यांनी पूर्ण ही गुफा कव्हर केली. आतमध्ये विविध प्रकारचे कलरचे लाईटही यात लावण्यात आले. लाल लाईटही लावण्यात आले व काही म्युझिकही याच्यात जोडले गेले. पावसाने ओलं होऊ नये म्हणून यावरतीही ताडपत्री टाकण्यात आली व असं काम पूर्ण झालं. नवयुवक गणेश मंडळाने विविध ठिकाणी इथे हे सुविचारही खूप सुंदर लावलेत. धर्म म्हणजे आस्था व आस्था कधीच बदलत नाही. आई वडिलांनी आपल्या मुला मुलींना शिक्षण देणे गरजेचं आहे, तेवढेच धार्मिक शिक्षण देणेही गरजेचे आहे. असे विविध चांगले सुविचार येथे लावण्यात आले व आता गणपतीची स्थापनाही झाली आणि पब्लिकचा उत्स्फूर्त प्रतिसाद यासाठी मिळाला. लोणारमधील व इतर तालुक्यातील मंडळी खूप गर्दी करायला लागली. खूप सुंदर अशी ही नवयुवक गणेश मंडळाच्या सदस्यांनी तयार केलेली गुफा पूर्णपणे तयारही झाली व आता पब्लिकचा मोठा प्रचंड प्रतिसाद ही बघण्यासाठी यांना मिळायला लागला. मंडळाच्या बाहेर खूप गर्दी व्हायला लागली आणि पब्लिक एक रांगेमध्ये उभं राहून या गुफेच्या आतमधील थरार बघण्यासाठी बाहेर प्रचंड गर्दी करत आहे. तर अशा प्रकारे ही नवयुवक गणेश मंडळ यांनी केलेला उपक्रम खूपच सुंदर असा आहे. आपणही सर्वांनी हा बघावा व हा थरार अनुभवावा.
ए गुफाला घालू रे. सोड द्या, सोड, सोड द्या, सोड, सोड द्या, सोड. चल.
आणि महत्त्वाचे म्हणजे मंडळाची कोणतीही फी आपल्याला यासाठी मोजावी लागत नाही. आपल्या स्वइच्छेने आपल्याला दानपेटीत जे टाकायचे ते आपण टाकू शकतो. अशी ही सुंदर गुफा भूतबंगला पब्लिकचं अट्रॅक्शन ठरत आहे व लोणारवासियांना बघण्याचा एक नवा आनंद देत आहे, थरार देत आहे. तरी आपण याचा आनंद घ्यावा व एकदा ही गुफा बघायला जरूर यावे. निशुल्क अशी ही गुफा सफारी आहे. अत्यंत भयानक, एकटा माणूस यातून जाऊ शकत नाही असं मंडळाचं म्हणणं आहे.
व्हिडिओ घ्यायचा आहे.
आपण हा व्हिडिओ बघितला, चित्तथरारक असे अनुभव आपल्याला आले, काही भयानक चेहरे आपण बघितले व पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार. धन्यवाद.